जगी जीवनाचे सार.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी कोणी होते नीतिभ्रष्ट. ज्याचं कर्म जसं आहे ना तसं फळ प्राप्त होत असत. महाराज, माझं पोरग शिकत नाही. मी तर त्या पोराला म्हणतोय, तू आईच्या जवळ बसलास की उगा पप्पाला बोलायचं, बाबा तुमची शाळा किती दिवस सांगा, पप्पा बरोबर सांगत असतात. पोरा, मी बी शाळेला जात होतो, पण शाळेला जात असताना इकडेच तळ्यात उड्या मारित होतो. मग पोरग कुठून शिकणार? आबा खरं आहे, खोट नाही. थोडंच काँग्रेस पेरण्यास पण शिकव येणार आहे. जे पेरले ते उगवणार आहे, जसलं पेरले तसं उगवणार आहे. म्हणून कर्मे राम वनवासा गेला, दशरथी वियोग, रावण क्षय पावला, सीतादेवी वियोग घडला सीतादेवी. आणि जगाच्या मालकाला कर्म सुटलं नाही. बिना पाण्याचा दशरथ राजा मेला चार पोर असताना. जगाचा मालक जिचा पती आहे तिला 13 वर्ष 6 महिने उशाला दगड घेऊन झोपावं लागलंय. अरे एवढा मोठा रावण, 9 ग्रहाच्या पायऱ्या केल्या, 33 कोटी देव बंदीखान्यात टाकले. एवढा मोठा रावण शेवटच्या टप्प्यात मेला. तुमचं आमचं काय खरंय? मग कर्म चांगले करा, लेकर आपोआप चांगले जन्माला येत असतात. विचार चांगले करा. एवढा विचार असताना सुद्धा व्यासदेवांना याचा व्यासंग असताना सुद्धा व्यासदेवांना विश्वास बसत नव्हता, माझं पोरग हे सांभाळते का नाही म्हणून. मी सुद्धा माझं पोरग मुद्दाम आणले, माझं सांभाळते की नाही, मुद्दाम पाण्यात टाकायला, कारण आपण जे घडवणार आहोत तेच घडणार आहे. मग पोरावर विश्वास कसा ठेवावा याच्यासाठी एके दिवशी बापानं परीक्षा घ्यायचं ठरवलं. एके दिवशी सिद्ध सरोवरती शुकदेवजी आंघोळ करण्यासाठी गेले आणि शुकदेवजी आंघोळ करण्यासाठी गेल्याच्या नंतर शुकदेवाने अंगावरचे सगळेच कपडे काढले आणि पाण्यामध्ये उतरले, विवस्त्र झाले शुकदेव. त्या सिद्ध सरोवरामध्ये काही अंतरावरच काही स्त्री आंघोळीला गेलेल्या होत्या. त्याही विवस्त्र होऊन त्या सिद्ध सरोवरामध्ये आंघोळ करत होत्या.
एका बाजूला शुकदेवजी आंघोळ करत आहेत, एका बाजूला त्या स्त्री आंघोळ करत आहेत. आणि हे पाहण्यासाठी व्यासदेव पाठीमागून गेले. माझा पोरगा खरा सिद्ध आहे का, ही सांभाळण्याच्या लायकीचा आहे का? शुकदेवाने आंघोळ करायला सुरुवात केली आणि सुरुवात केल्याच्या नंतर व्यासदेव हळूहळू हळूहळू चलत गेले. जसे व्यासदेवांना त्या स्त्रियांनी पाहिलं, पाहिल्या पाहिल्या अंगावरती कपडे टाकल्या आणि त्या वर आल्या. आणि जशा वर आल्या त्यावेळेस व्यासदेवाने प्रश्न विचारला, का तुम्हाला लाज नाही वाटत? कशाची लाज? माझा 12 वर्षाचा मुलगा तिकडे विवस्त्र होऊन आंघोळ करतोय, तुम्ही इकडे विवस्त्र होऊन आंघोळ करताय, तेव्हा तुम्हाला काहीच वाटलं नाही. पण आज मी म्हातारा असताना मी तुमच्या समोर आले की तुम्ही अंगावर कपडे घेतले का? बघा स्त्रियांचं उत्तर किती सुंदर आहे. व्यासदेव, तुमचा मुलगा देहाचा विधेयी आहे, तुमच्या मुलाकडे स्त्री पुरुष भेदभाव नाही, तुमच्या मुलाकडे कुठलीच भावना चुकीची नाही. पण व्यासदेव, तुम्ही स्त्री पुरुष भेदभाव करतात म्हणून आम्ही अंगावरती कपडे घेतले, पण तुमचा मुलगा सिद्ध आहे म्हणून आम्ही अंगावरती कपडे घेतले नाही, कारण ते देहाचा विधेय आहे, त्याला घेणंही नाही आणि त्याला देणंही नाही. त्या दिवशी मात्र व्यासदेवांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा आल्या आणि वाटलं, वा, माझा पैलवानी सांभाळण्याच्या लायकीचा आहे. बापानं पोराची परीक्षा घेतली पाहिजे, माझा व्यवहार सांभाळतोय का नाही हे बापानं बघितलंच पाहिजे. सुंदर शेती करणार असणारा एक विद्वान शेतकरी, त्या शेतकऱ्यानं सुंदर शेती करत असताना त्याला तीन मुलं, तीन मुलांना जवळ बोलवलं आणि जवळ बोलवल्याच्या नंतर आज मात्र आनंदात बाप सांगतोय पोरांना, पोरांनो, आतापर्यंत मी तुम्हाला खर्चायला पैसे कधीच दिले नाहीत, आज मात्र मी तुम्हाला खर्चण्यासाठी 5-5 हजार रुपये देतोय, तुम्ही घ्या, मला परत द्यायचे नाही. पोरं खुश. आपला बापानं आता पण रुपये दिला नाही, पण आज किती द्यायलाय मनोज महाराज? किती द्यायलाय? 5-5 हजार रुपये देतोय आज बाप खुश. पोरांनी 5-5 हजार घेतले आणि बापानं सांगितलं, पोरांनो, मी तुम्हाला पैसा मागणार नाही रुपये सुद्धा, जावा घेऊन खर्च करा. एक नंबरचा मला वाह, एवढा चिंगूस बाप, पण मला आज 5,000 मिळाले. एवढ्यात फोन आला बायकोच्या भावाचा, हॅलो भाऊजी, थोडी पैशाची नड पडली, देता का? दिले 5,000. एक जण म्हणला, आतापर्यंत बापानं आपल्याला तीर्थयात्रेला कुठं कुलू मनालीला जाऊ दिले नाही, काढलं रेल्वेचं तिकीट, गेलं 5,000 घेऊन बायकोला घेऊन, तिकडच खर्च केले. आणि 3 नंबरचं मात्र त्यानं तसेच पैसे आणले आणि पेटीत घरात ठेवले. बाप हुशार होता. बापाने मात्र शेती करता करता वरच हिरीपासलं तुकडं पेरलंच नाही आणि पेरलं त्याला खात पेरला नाही, त्याला फवारलं नाही, तसंच तुकडं सोडलं. बाकीचे सगळे फवारले, कोळपले, बी चांगलं टाकलं, खत टाकला आणि वरचं तुकडं मात्र सगळं पिवळं तुकडंच पडलं. तिन्ही पोरं आले. तिन्ही पोरांनी बापाला प्रश्न विचारला, पिताश्री, आपल्या सगळ्या जमिनीतलं पीक चांगलं आलं, पण हिरीचं तुकडं पिवळं कशाला पडायला माहित नाही, नेमकं काय कमी पडत आहे? बाप हुशार होता. बापानं सांगितलं, पोरांनो, मला वाटतंय की त्या पिकासारखं ह्याचं पीक यावं, हिरवगार व्हावं, परंतु माझी हालतच तशी नाही, माझ्याकडे पैसेच नाहीत, काय करू? त्याला खात पेरायलाही पैसे नाहीत आणि फवारायलाही पैसे नाही. एक नंबरचा म्हणला, पिताश्री, माझ्याकडे होते पण बायकोचा भाऊ घेऊन गेला, तिकडेच खर्च केली, काही दिना गेला. दोन नंबरच्या विचारलं, दोन नंबर म्हणला, बाबा, मला काय माहित होतं असं होणार आहे म्हणून, तुम्ही 5,000 तुम्हाला खर्चायला म्हणून दिले, मी माझी बायको कुलू मनालीला जाऊन आलो, पैसे खर्चून गेले. तीन नंबरचा मात्र पळत आला, म्हणला, बाबा, तसं नाही, माझ्याकडे 5,000 रुपये, हे पैसे घ्या, त्याचा खात आणा, याचा औषध आणा, फवारून घ्या, हे बी पीक तसंच ठेवा. बापाच्या लक्षात आलं, हे दोन शेती करू शकत नाही, तिसऱ्या क्रमांकाचं पोरग मात्र शेती करू शकते. बापानं त्या दिवशीपासून शेताच्या चाव्या सगळ्या पोराकडे देऊन टाकल्या तीन नंबरच्या. बापानं परीक्षा घेतली पाहिजे. नाही नाही, माझ्या पोराला व्यवहार जमत नाही. अजित महाराज एका दिवशी लॉस होईल आणि नील हरपील काहीतरी करील, पण त्याची परीक्षा घेतली पाहिजे, दिलं पाहिजे ताब्यात. होय ते मला दोन मजली जळाल्याशिवाय तिसरी येते का? दोन जळाव्या लागतात.
पोरगा घेऊन बसले ते.
राधे राधे.
श्याम.
कारण बापाने लेकराची परीक्षा घेतली पाहिजे आणि चाव्या लवकर सोडल्या पाहिजे. मी मी म्हणण्यामध्ये मुंडकं उडून जाते. आता कसं, आता कसा म्हणण्यापेक्षा व्यवहार हळू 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 पोराच्या गळ्यात टाकायचा. त्याचं नाव आहे बाप. व्यासदेवांच्या लक्षात आलं आणि व्यासदेवाने त्या दिवशी सांगितलं, पोरा, हा ग्रंथ तुझ्या स्वाधीन करतो. पुंडलिक वरद
श्री ज्ञानदेव तुकाराम.
गोपाल कृष्ण भगवान की.
राधे श्याम.
2 मिनिटाचं भजन होईल, पुढच्या अध्यायाला सुरुवात होईल.
जय राधे.
जय राधे, जय श्री कृष्ण बोल जय राधे, जय राधे जय राधे, जय श्री कृष्ण बोल जय राधे, जय राधे जय राधे, जय श्री कृष्ण बोलो जय राधे, जय राधे जय राधे, जय श्री कृष्ण बोलो जय राधे, जय राधे जय राधे, जय श्री कृष्ण बोल जय राधे, जय राधे जय राधे, जय श्री कृष्ण बोल जय राधे, जय राधे जय राधे, जय श्री कृष्ण बोल जय राधे, जय राधे जय राधे, जय श्री कृष्ण बोलो जय राधे.
जय हो. हनुमंतवाडी जयपूर झाली पाहिजे. हा. जय हो. राधे बोल.
खेळा पावलं, खेळा पावलं, पावलं खेळा.
राधे श्याम, राधे श्याम. हनुमंतवाडीमध्ये मुलं नाहीत का काय? लाज भय शंका दुराविला, मान न कळे साधन या परते. गाये नाचे उडी आपुलिया छंदे, मनाच्या आनंदे आवडणे. ज्याच्या अंतकरणात मळ नाही ना, तो आपोआप नाचतो. आणि ज्याच्या अंतकरणामध्ये आतली गाठ आहे, तो बरोबर नाचत नाही. ज्याचं अंतकरण शुद्ध नाही, ते कसं मोकळा होईल? निर्जर असणारा झरा खळखळ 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 वाहते आणि दाटून जाणारा झरा मात्र आडवीत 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 जाते. अंतकरण शुद्ध झालं पाहिजे. 7 दिवसामध्ये मी गोकुळ करण्यासाठी आलोय. 7 दिवसामध्ये आपल्या हनुमंतवाडीचं गोकुळ झालं पाहिजे. गोकुळामध्ये आपल्याला आनंद आनंद झाला पाहिजे. गोनाम इंद्रिय कुळनाम समूह, या शरीराचा अर्थ म्हणजे गोकुळ आहे. आणि त्यातला मद, मोह, मत्सर, अहंकार, दंभ, धर्म सगळ्या गोष्टी निघून गेल्या पाहिजे. 7 दिवसामध्ये आपला उद्धार झाला पाहिजे. आहे का नाही जयराम महाराज?
म्हणून अंतकरणातून मोकळं व्हा, एकदम आनंद घ्या. 7 दिवस असं समजून घ्या आपण गोकुळात आहोत, 7 दिवस असं समजून घ्या आपण स्वर्गात आहोत, आनंद घेतो. उगाच इथं बसायचं, डुकल्यासारखं तरी त्या कुलपाला झटके द्यायचं, माय लावले का नाही, माय लावले का नाही, माय एक फ्री फ्रँकली एकदम मस्त निसर्गरम्य असणाऱ्या माझ्या गोकुळामध्ये तुम्ही बसलेला तेवढा आनंद फक्त अनुभूती घ्या. हे नवीन कळपातले धरून आणले आज, पण तुमच्या समोर नसतायत. एक तर कालच आलेलं आहे यातले एक, ते तुमच्या जाणवलं असेल, लक्षात आलं असेल, त्यातले एक नवीन आहे. एक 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 आम्ही असे शुद्ध करीत चालतोय. तुम्ही सुद्धा शुद्ध व्हा, शुद्ध होऊनही जावे, शुद्ध झालं पाहिजे नाही बाबा. हो हो हो. त्यामुळं शुद्ध अंतकरण झालं पाहिजे. ज्याचं अंतकरण शुद्ध होतं, शुकदेवांनी या ग्रंथाचा स्वीकार केला आणि व्यासदेवांनी हा ग्रंथ शुकदेवांच्या हातामध्ये दिला. वेळ आली आता या ऋणातून उतरई होण्याची. महाभारतामध्ये विशेषत्वानं भीष्म पितामहांनी 4 लोकांच्या पाठी थोपटले. त्याच्यात नंबर 1 ची ज्यांची पाठ थोपटली त्यांचं नाव अर्जुन, नंबर 2 कर्ण, नंबर 3 अभिमन्यू. कमी एक तुम्ही शोधलं पाहिजे ना, कारण विद्येमध्ये पारंगत असणारा, धनुर्विद्येमध्ये पारंगत असणारा वीर अर्जुन. पण खरं सांगू, युद्धातला सिंह ज्याला म्हणतात ना, युद्धातला हिरा ज्याला म्हणतात ना, त्याचं नाव कर्ण आहे. पण अर्जुन हा कृष्णाचा मेहुणा होता, म्हणून अर्जुनाचं नाव पुढे आलं. देवाचा मेहुणा अर्जुन असल्यामुळे या 4 लोकांची शब्दभेदन विद्येमध्ये पाठ थोपटली आणि विद्येचा खेळ द्रोणाचार्यांपासून झाला. द्रोणाचार्यांनी सर्वांना धनुर्विद्या देण्याचं ठरवलं आणि द्रोणाचार्य धनुर्विद्या देत होते. प्रत्येकीचे ते बाळ विद्या पारंगतामध्ये घातीला काळ. विद्या घेण्यामध्ये असणाऱ्या प्रत्येकीच्या बाळांमध्ये अर्जुनानं, पांडवांच्या पुत्राने असणारा आपला युद्ध कौशल्यामध्ये संपन्न होण्यासाठी आपला पूर्ण काळ घातला.
द्रोणाचार्यापासून युद्धाचा खेळ, परंतु कधी कधी घराला कुंपण खात. हेच भानगड झाली. युद्ध विद्या सर्वांना शिकवली गेली, पांडवांना शिकवली, कौरवांना शिकवली. जो कोणी माझ्याजवळ येईल त्याला मी विद्या देईल असं द्रोणाचार्याचं वचन होतं. आणि द्रोणाचार्याने सगळ्यांनाच विद्या दिली. विद्येमध्ये पारंगत असणारे द्रोणाचार्य, परंतु भानगड अशी झाली, स्वतःचा मुलगा असणारा अश्वत्थामा अविरतपणे त्याच्या कपाळातून रक्त वाहत होतं. चिरंजीवी पुत्र असणारा अश्वत्थामा, पण अश्वत्थामाचा बाप गुरु असताना अश्वत्थामानं विद्या शिकलीच नाही. पांडवांनी विद्या शिकली, लक्षात ठेवा. विद्या शिकण्यासाठी सुद्धा आपल्याला पूर्व प्रारब्ध संचित करावं लागतं. आणि माझ्या बापानं पांडवांना विद्या दिली, मला विद्या दिली नाही म्हणून अश्वत्थामा रागात आला. अश्वत्थामाला राग आला आणि अश्वत्थामानं सांगितलं, अरे ज्यांच्याकडून विद्या शिकला तर तो माझा बाप आहे, मी त्याचा मुलगा आहे, मला गर्व असला पाहिजे, म्हणून गर्विष्ठ झाला आणि दुर्योधनासोबत जाऊन मैत्री केली. वाईट विचाराचे माणसं वाईट विचाराच्या संगतीच्या लोकांसोबत मैत्री करतात, चांगल्या विचाराचे माणसं चांगल्या लोकांच्या संगतीसोबत विचार करतात. दुर्योधनाची संगत केली अश्वत्थामानं आणि लक्षात आलं, माझ्या बापानं मला विद्या शिकवली नाही, पण पांडवाला गपचूप विद्या शिकवली. हे स्वतः म्हणला नाही मी शिकली नाही, पण हा म्हणला माझ्या बापानं पांडवाला मुद्दामून विद्या शिकवली, मला शिकवली नाही. द्रोणाचार्यांनी सगळ्यांनाच विद्या शिकवली, पण याला संगत झाली ती दुर्योधनाची, वाईटाची संगत झाली. आणि वाईटाची संगत झाली की मती बिघडते, तशी अश्वत्थामाची मती बिघडते. इकडं मात्र विचार पडला, काय करावं, काय करावं, काय करावं. युद्धाच्या प्रसंगाला सुरुवात झाली. एकीकडे 22 विद्वान आहेत आणि एकीकडे भगवान परमात्मा श्रीकृष्ण आहे. भीष्मा
पुंडलिक
राधे श्याम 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 राधे राम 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 राधे श्याम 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 राधे राम राम राम.
राधे राम राम सीता राम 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 राधे श्याम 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 सीता राम राम राधे श्याम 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 सीता राम राम राधे श्याम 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 सीता.